हॅलो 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 वकील साहेब धनंजय हा बोला येस येस ते पहिलं मी तुम्हाला म्हणलं ना ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी ओके तुमची थोडे पण माझ्याकडे शिल्लक ठेवून ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे कशामुळे केलं पण चुकीचं कसं तुम्ही नाही नाही चुकीचं कशामुळे चला प्रिंटरवर फक्त सही येण्यासाठी केलेली आहे याच्यामुळे पण ऐका ना डुप्लिकेट कशामुळे मी मी तुम्हाला ज्यावेळेस काय करायचंय त्यावेळेस तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलो फायनल मला ते वाचून दाखवायला पाहिजे होत तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ऐका ना माझा ऐकून घ्या तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे आता मी कुणाला ऐका ना आता माझी गोष्ट ऐका तुम्ही मला बोलू द्या तुम्ही नका बोलू तुम्ही तुमचं काम केलंय तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सहाय करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सहाय केल्या तू म्हणले कुठं केलं तुम्ही आता लगेच म्हणाले गे की हो मला तिथं के ते केलं म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहीत पाहिजे तुम्हाला दाखल करायला तुम्ही ओके काहीच नाही झालं ऐका ना ऍडजस्ट कशाला करताय आणि याची ऐका ना दाखल करताना तुम्ही मान्य करून करू नाही ना माझं म्हणणं आहे का तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत काय घेतले तुम्ही एवढा एवढा ऐका ना काय करायचं त्या गोष्टीचं आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना नाही तुम्ही काय करा तपास यंत्रणाला अडथळा एवढंच तुम्ही हे करा बाकी काहीच नाही तुम्हाला एवढंच तुम्ही हे करा